या दोन्ही गटतटातल्या मोहऱ्यांना घडवलं ते मूळच्या अखंड शिवसेनेतल्या स्थानीय लोकाधिकार समितीच्या सुधीरभाऊ जोशींनी. गुरु एकच पण चेले दोन. त्यातला एक चेला आज सरस ठरलाय. त्या चेल्याची आणि त्यानं रचलेल्या चालींची कहाणी पुढच्या एपिसोडमध्ये, तेव्हा पुढचा एपिसोड पाहायला विसरू नका. मागच्या एपिसोडच्या शेवटानं सुरुवात करतोय, पण ती यासाठी की तुम्हाला या एपिसोडचा संदर्भ लागावा म्हणून. तर मित्रो, काल जे घडलं ते आपण पाहिले. ज्या निकालासाठी अनेकांचे जीव टांगणीला लागले होते, घंटातज्ञांच्या पिलावळींचं पेव फुटलं होतं, अफीम मारून आलेले काही वकील छाती ठोकू ठोकू सांगत होते, शिंदे जाणार, शिंदे जाणार. त्यात काहींना मध्येच उमाळा यायचा की हे सारं अजितदादांना सी एम बनवण्यासाठी होणार आहे. पण माझ्यासारख्यांना खात्री यासाठी होती की देवेंद्र फडणवीसांनी एकदा गॅरंटी दिली की पुढच्या निवडणुकासुद्धा आम्ही सी एम eknath shinde यांच्या नेतृत्वाखालीच लढणार आहोत, पुढचा सगळा कालावधी एकनाथ शिंदेच मुख्यमंत्रीपदी कायम राहणार आहेत, तेव्हा विषय संपला होता. खरंच विषय संपला होता. खुद्द शिंदेंना दिल्लीतून मोदी शहांनी ग्रीन सिग्नल दिलेला होता. महाराष्ट्राचा सी एम ज्या त्वेषानं दिवस रात्र राबून जनतेच्या भल्याची कामं करतोय, तो काय असा कुठल्याशा सुनावणीत अपात्र ठरण्यासाठी? साधं लॉजिक होतं. eknath shinde आणि त्यांच्यासोबतचे एकोणचाळीस आमदार हे कुठल्याही कायदेशीर कात्रीत सापडणार नाहीत याची काळजी अगदी वरच्या लेवलवर घेतली जात होती. त्यामुळे ते अपात्र होणार किंवा त्यांच्या जागी अजितदादा सी एम बनणार या सगळ्या भाकडकथा होत्या. काल याचा निकाल लागलेला आहे आणि या निकालाआधी झालेल्या सुनावणी, उलट तपासणी, साक्षी, पुरावे, कागदपत्र यांच्या पूर्ततेमागचे मास्टर माइंड कोण होते हे जगासमोर आणण्याची वेळ आलेली. उबाठा गटाचे बॅकरूम बॉईज कोण हे काही लपलेलं नाही. अगदी दोन हजार बावीसला झालेल्या त्या विधान परिषद आणि राज्यसभा निवडणुकीत या बॅकरूम बॉईजचा कसा फज्जा उडाला होता हे आपण पाहिलंय, त्यावर आपण बोललोय. या चाणक्यांचा एक चेहरा आपल्याला नेहमी स्क्रीनवर दिसत आला आणि तो चेहरा म्हणजे खासदार anil desai. anil desai हे स्थानीय लोकाधिकार समिती महासंघाचं प्रॉडक्ट. त्याहीपेक्षा मी म्हणेन दिवंगत shivsena नेते सुधीरभाऊ जोशी यांच्या तालमीत तयार झालेला कार्यकर्ता. देसाई हे मातोश्रीच्या किचन कॅबिनेटमध्ये असतात. वकील बाबू अनिल परब, भाऊजी आदेश बांदेकर आणि anil desai ही नावं सध्या किचन कॅबिनेटमध्ये महत्त्वाची आहेत. पण शिंदेंच्या वतीनं या महत्त्वाच्या लढाईत जो मोहरा लढला, जो अनिल देसाईंप्रमाणेच सुधीरभाऊंच्या मुशीत तयार झालेला कार्यकर्ता आहे, तो कोण आहे? काय नाव आहे त्याचं? तो सहसा कुठल्या जाहीर इव्हेंटमध्ये दिसत का नाही आपल्याला? त्याचा फोटो आजवर सोशल मीडियावर झळकला का नाही? तर मित्रो, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला आपल्या या आजच्या व्हिडिओतून देणार आहे. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine.
मित्रो नमस्कार. शिवसेनेच्या स्थापनेनंतर रस्त्यावर उतरून राडे घालणाऱ्या शिवसेनेला पांढरपेशा मराठी माणसाच्या हृदयात नेऊन बसवण्याची किमया साधली होती ती शिवसेनेच्या एका अंगीकृत उपक्रमाने. त्याचं नाव होतं स्थानीय लोकाधिकार समिती. स्थानिक भूमिपुत्रांच्या न्याय्य हक्कांसाठी लढणाऱ्या या समितीनं सुशिक्षित मराठी तरुण तरुणींना मुंबई महाराष्ट्रातल्या सरकारी निमसरकारी कार्यालयांमध्ये, आस्थापनांमध्ये, बँकांमध्ये नोकऱ्या मिळाव्यात यासाठी योजनाबद्ध रीतीनं काम केलं. एका बाजूला सेना स्टाईल राडे होत असताना दुसऱ्या बाजूला समितीनं स्टाफ सिलेक्शन, बँकिंग, रेल्वे भरती अशा नोकर भरतीच्या परीक्षांसाठी अभ्यास वर्ग घेणं, मराठी तरुणांनी या स्पर्धा परीक्षांमध्ये पास व्हावं यासाठी कशी तयारी करायला हवी याचे धडे देणं, सरकारी किंवा बँकेतल्या नोकरदार मराठी माणसांना नोकरी करत असताना येणाऱ्या अडचणी सोडवणं, युनियन संबंधी मदत करणं, या सगळ्या गोष्टी केल्या. स्थानिक लोकाधिकार समिती म्हणजे शिवसेनेचा मेंदू असं समीकरण होतं. गजाभाऊ कीर्तिकर असतील, सुधीरभाऊ जोशी असतील, अरुण बेतकेकर ही नाव म्हणजे स्थानीय लोकाधिकार समिती. निवडणुका आल्या की सुधीरभाऊ सेनाभवनात बसून समितीतल्या सुशिक्षित आणि तल्लख बुद्धीच्या तरुणांकरवी डावपेच आखत. त्यांच्या हाताखाली तयार झालेले अनेक तरुण पुढे निवडणुकांच्या जबाबदाऱ्या पेलत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाऊन शिवसेना वाढवण्याचं काम करत असत. त्यातलेच एक दिवाकर बोरकर, जे नेहमी सुधीरभाऊंसोबत असायचे. बोरकरांच्या नंतरच्या बॅचचे म्हणता येतील असे हे anil desai, तर दुसरे ashish kulkarni. आता अनिल देसाईंना महाराष्ट्र बऱ्यापैकी ओळखतो कारण ते सतत लाईमलाईटमध्ये असतात. सेना फुटल्यानंतर तर ते सतत आपल्याला ॲक्शन मोडमध्ये दिसलेले आहेत. पण एकनाथ शिंदेच्या वतीनं किल्ला लढवणाऱ्या आशिष कुलकर्णींबद्दल एका ठराविक वर्तुळाबाहेर फारसं कोणाला माहीत नसावं. अनिल देसाईंप्रमाणेच ashish kulkarni सुधीर भाऊंच्या तालमीत तयार झालेले. सुधीर भाऊंनीच त्यांना आणलं बेसिकली. आशिषजी सध्या मुख्यमंत्र्यांचे ओ एस डी आहेत, विशेष कार्य अधिकारी. देवेंद्रजींच्या आग्रहाखातर त्यांना मुख्यमंत्री कार्यालयात सेना आणि भाजपामध्ये समन्वय असावा या महत्त्वाच्या कामासाठी नेमलं गेलं होतं. अखंड शिवसेना फुटण्याआधीपासून विधान परिषद आणि राज्यसभा निवडणुकांचं व्यवस्थापन ते अगदी सुरत, गुवाहाटी, गोवा अशा प्रवासात ashish kulkarni यांची भूमिका काय होती हे विशद करणारा एक व्हिडिओ मी मागे केलेला आहे. तर आय बटनवर क्लिक करून त्याची तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ती लिंक दिलेली आहे व्हिडिओची, आपण जर पाहिला नसेल तर जरूर पहा. म्हणजे ashish kulkarni कोण, ashish kulkarni कोण यापेक्षा ashish kulkarni काय चीज आहे हे जर समजून घ्यायचं असेल तर तो व्हिडिओ पहा. आपल्याला जे समोर दिसतं, ज्या घडामोडी होतात रंगमंचावर, त्या रंगमंचाचे संयोजक जो माणूस स्वतः असतो ना, आणि असं असताना चेहऱ्यावर त्याबद्दल अजिबात कुठलाही भाव न आणता समोरच्याला आपल्या मनात काय चाललंय हे कळू न देता सगळं सुरळीत पार पाडायचं, हे कसं सगळ्यांना अवगत असतं असं नाही. दहा बारा दिवसांपूर्वी वर्षा बंगल्यावर आशिषजींशी माझी भेट झाली होती.
मी त्यांना हाच प्रश्न विचारला होता की काय वाटतं, अपात्रतेच्या सुनावणीचा निकाल काय येईल? तेव्हाही ते निर्विकार चेहऱ्यानं आपण कोणते पत्ते टाकलेत हे अजिबात कळू न देता जेवढंच तेवढं सांगून विषय संपवून मोकळे झाले होते. काय होणार तुम्हाला तर माहीतच आहे, असा उलटा टोलच त्यांनी मला हाणला. आता काय होणार होतं हे छातीठोकपणे मला नाही पण त्यांना माहीत होतं. पण डिप्लोमॅटिक उत्तर बघा कसं असतं, काय होणार तुम्हाला तर माहीतच आहे, म्हणजे तुम्ही पत्रकार ना, म्हणजे तुम्हाला सगळंच माहिती आहे. तर विधानसभा अध्यक्षांनी जी सुनावणी घेतली होती, ज्यात दोन्हीकडच्या आमदारांच्या साक्षी झाल्या, उलट तपासण्या झाल्या, कागदोपत्री पुरावे जमा केले गेले, प्रतिज्ञापत्र ॲफिडेविट्स दिली गेली, या ज्या कागदपत्रांच्या आधारे दावे केले गेले त्या दाव्यांमध्ये शिवसेनेच्या स्थानीय लोकाधिकार समिती म्हणा किंवा सुधीरभाऊ जोशींच्या तालमीत तयार झालेल्या दोन कार्यकर्त्यांच्या बुद्धिमत्तेचा, अनुभवाचा आणि चाणक्य नीतीचा कस लागला, anil desai आणि ashish kulkarni. पण त्यात आशिष कुलकर्णींनी देसाईंना धोबी पछाड दिली. या दोघांनाही अनुभवानं shivsena नावाची संघटना अंतर्बाह्य माहिती होती, माहीत आहे. मित्रो लक्षात घ्या, हे तेच ashish kulkarni आहेत ज्यांना बाळासाहेबांनी मनोहर जोशींनी राजीनामा द्यावा यासाठी एक दोन ओळीची चिठ्ठी घेऊन त्यांच्याकडे धाडलं होतं. ते हेच ashish kulkarni आहेत जे शिवसेनेचे सचिव होते, सेना भवनात बसायचे, सेनेच्या उमेदवारांना ए बी फॉर्मचं वाटप करणं असो की प्रचार साहित्याचं वितरण, अनेक मतदारसंघातल्या वातावरणाचं ॲनालिसिस करणं असो की त्या ॲनालिसिसनुसार मग तिथे व्यूहरचना काय करायची, या सगळ्यात हे ashish kulkarni आघाडीवर असायचे. माझा त्यांचा परिचय एकोणीसशे नव्याण्णवच्या विधानसभा निवडणुकीच्या वेळेला अशाच एका आणीबाणीच्या प्रसंगी झाला होता. आशिष कुलकर्णींनी याही वेळेस सेनेच्या पक्षीय घटनेतील लूप होल्स शोधून, जे खरं तर त्यांना आधीपासूनच ठाऊक होते, त्या लूप होल्सनुसार दोन हजार तेरा साली आणि दोन हजार अठरा साली शिवसेनेच्या घटनेत झालेले बदल हे निवडणूक आयोगाला कळवले गेलेले नव्हते आणि त्या आयोगानं त्यावर शिक्कामोर्तब केलेलं नव्हतं. त्याच्यामुळे उद्धवजी हे शिवसेनेचे पक्षप्रमुख आहेत किंवा सेनेत पक्षप्रमुख असं कुठलं पद आहे हेच निवडणूक आयोगानं नाकारलं. त्यामागे हे कारण होतं. पक्षाची सुधारित घटना आयोगाकडून मान्य करून गेली घेतली नव्हती. त्यामुळेच आयोगानंही एकोणीसशे नव्याण्णवची घटना ग्राह्य धरली आणि आज नार्वेकरांनी त्याच जुन्या घटनेचा हवाला देत उद्धवजींना पक्षप्रमुख मानणं टाळलं. मग एकनाथ शिंदेंची हकालपट्टी ही राष्ट्रीय कार्यकारिणीने करायला हवी होती, ती एका माणसाच्या आदेशानं ग्राह्य ठरत नाही, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मांडता आला. तोच निव्वळ आशिष कुलकर्णींनी मागच्या तीन महिन्यात विधानसभा अध्यक्षांकडे सादर केलेल्या कागदपत्रांमुळे. घटनेच्या टेन्थ शेड्यूलच्या नावाखाली काहीही खपवलं जाणार नाही हे सुद्धा या एका चालीमुळं अधोरेखित करता आलं.
एकाच गुरुचे दोन चेले, पण त्यातल्या एकानं आज आपल्या गुरुबंधूवर मात केली. राजकारणात वावरत असताना अवधान बाळगावं लागतं, पण काही लोक हे अष्टावधानी असतात. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknath shinde हे त्यापैकीच एक आहेत. त्यांनी त्यांच्या टीममध्ये कोणावर काय जबाबदारी द्यायची याचं अवधान व्यवस्थित बाळगलेलं आहे. कालचा हा निकाल त्याचंच फलस्वरूप आहे एवढं निश्चित. आपण पडद्यावर घडणारं जे नाट्य आहे ते नेहमी पाहतो, पण त्या पडद्यामागे हे नाट्य घडवून आणणारे कलाकार दडलेले असतात. ते नेहमीच प्रकाशात येत नाहीत, पण आपलं काम आहे अशा पडद्यामागच्या सूत्रधारांवर थोडासा प्रकाश झोत टाकणं. आजचा हा एपिसोड त्यातलाच एक भाग होता. तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.